तन्वी ही एक साधी सरळ मुलगी. दिसायला सुंदर, गोरीपान, पाणीदार डोळे, कुरळे केस, मध्यम उंची, सडपातळ नाजूक बांधा, गुलाबी ओठ अशी ही तन्वी. तिचा समजूतदारपणा, तिचं प्रेमळ बोलणं, सर्वांना मदत करण्याची सवय अशा तिच्या स्वभावामुळे ती सर्वांची लाडकी होती. तिच्या घरची परिस्थिती नाजूक होती. तिच्या कुटुंबात आई, वडील, एक भाऊ, आजी आणि तन्वी असं तिचं पंचकोनी कुटुंब होतं. तन्वी घरामध्ये सर्वात लहान होती, म्हणून सर्वांना लाडकी होती. दहावीपर्यंत मराठी शाळेत शिकली होती आणि नंतर 11वी व 12वी तिने इंग्रजी माध्यमातून करण्याचे ठरवले. तिला सुरुवातीला थोडं कठीण गेलं, पण तिला त्याचीही सवय झाली. इंग्रजी माध्यमसुद्धा तिला मराठी इतकंच सोपे वाटू लागले. यावर्षी ती 12वी शिकत होती. तिच्या आई-वडिलांच्या तिच्याकडून खूप अपेक्षा होत्या, कारण परिस्थितीमुळे तिच्या दादांचं शिक्षण अपूर्ण राहिलं होतं. पण आता त्यांना तन्वीच्या शिक्षणासाठी तडजोड करायची नव्हती, म्हणून काही झालं तरी त्यांना तिला शिकवायचं होतं. 11वीचं वर्ष संपलं तसं तिच्या आईने तिला पुन्हा एकदा विचारले, तन्वी, पुन्हा एकदा विचार करून बघ. तुला जर इंग्रजी माध्यम कठीण जात असेल तर आपण मराठी माध्यम घेऊ. उगीच तुला पुढे कठीण नको जायला बाळा. आई. त्यावर तन्वीने अगदी हसून उत्तर दिलं, अगं माझी लाडकी आई, तू नको गं काळजी करूस. मला खरंच काही कठीण नाही जाणार. 11वीमध्ये सुद्धा मला काही अडचण नाही आली, मग नंतर सुद्धा काही कठीण नाही जाणार. आई, तू खरंच काळजी नको करू. बरं बाई, जशी तुझी इच्छा. तुला जर काही प्रॉब्लेम नसेल तर राहू दे. आई. आज तन्वी आणि तिची आई जाऊन कॉलेजमध्ये ॲडमिशन करून आले. कॉलेज चालू होण्यासाठी अजून 15 दिवस बाकी होते. त्यावेळात तिने कॉलेजला जाण्याची सर्व तयारी करून घेतली. आज 15 जून होतं, कॉलेजचा पहिला दिवस. तन्वी कॉलेजच्या गेटजवळ थांबली होती. तेवढ्यात कोणीतरी तिच्या मागून येऊन तिच्या डोळ्यासमोर हात ठेवला आणि तन्वी जोरात ओरडली, ऐशू. तन्वीने मागे वळून पाहिलं तर त्यांनी एकमेकींना मिठी मारली आणि खुश का नाही होणार, त्या दोघी 2 महिन्यानंतर भेटत होत्या. ऐश्वर्या ही तन्वीची जिवलग मैत्रीण होती. ऐशूही दिसायला खूप सुंदर होती. गोरीपान, चमकदार डोळे, बोलण्यात एक रुबाब असायचा नेहमी. बिनधास्त राहणारी, कोणाचंही ऐकून न घेणारी, पण मनाने खूप छान होती. दोघींचं खूप जमायचं. एकमेकींशिवाय एक मिनिटही राहू शकत नव्हत्या. अशा या दोघी खूप छान मैत्रिणी होत्या. आता त्या दोघी वर्गात गेल्या. आज वर्गात खूप उत्साहाचं वातावरण होतं. छान गप्पा चालू होत्या. तेवढ्यात राज त्यांच्याजवळ येऊन बसला. राज तन्वी आणि ऐशूचा खूप चांगला मित्र होता. आजचा दिवस कसा गेला कळलंच नाही. दुसऱ्या दिवशीपासून शिकवणं चालू झालं. असेच दिवसामागून दिवस जात होते. तन्वी मन लावून अभ्यास करत होती, कारण तिला चांगल्या मार्क्सने पास व्हायचं होतं. आई वडिलांचं स्वप्न पूर्ण करायचं होतं. असंच एक दिवस सहज तन्वीला वाटून गेलं की तिच्याकडे कोणी सतत पाहत आहे. तिने एकदा सगळीकडे नजर फिरवली, पण तिला काही अडवलं नाही. तसं तिने परत कामात लक्ष घातलं. आता रोजच असं होतं. तिला रोज असं वाटू लागलं की तिच्याकडे कोणीतरी पाहत आहे, पण आजूबाजूला पाहिल्यावर कोणी दिसत नसे. एक दिवस सहज तिचं लक्ष शेजारच्या बेंचवर गेलं. तेथे राज बसला होता. तो तिच्याकडे एकटक पाहत होता.
तिला पहिले काही कळलं नाही. तिने त्याला नजरेनेच खुणावत विचारले. तो काही न बोलता फक्त एक स्मित हास्य करून पुन्हा आपल्या कामात लागला. हे असं आता रोजच होऊ लागलं. पण तन्वीने त्याच्याकडे दुर्लक्ष केले. एक दिवस राजने तिला प्रपोज केलं. तन्वीला खूप गोंधळल्यासारखं झालं. तिला काही सुचेना. ती त्याला उत्तर न देताच तिथून निघून गेली. ऐश्वर्याला काही कळलं नाही की तन्वीला काय झालं. तीसुद्धा तिच्यामागे निघून गेली. तन्वीने राजबद्दल खूप विचार केला, पण तिचं मन काही तयार होत नव्हतं. पण ऐश्वर्या मात्र खूप खुश होती. तिला मनापासून वाटत होतं की तन्वीने राजला हो म्हणावं. तन्वी, मी आज खूप खुश आहे तुझ्यासाठी. अगं कॉलेजच्या सर्व मुली फिदा आहेत त्याच्यावर आणि तो मात्र तुझ्यावर प्रेम करतो. आणि त्याने तुला प्रपोज केल्यावर तू निघून का आलीस तिथून, त्याला हो का नाही बोललीस? ऐशू, अगं मी असं कसं त्याला एकदम हो बोलणार? आणि तसंही माझं मन नाही मानत या सर्व गोष्टींसाठी. मी बोलेल त्याच्याशी नंतर. तन्वी. पण ऐश्वर्या मात्र काही ऐकायला तयार नव्हती. तिने तन्वीला खूप समजवलं आणि तन्वीने राजचं प्रपोजल मान्य केलं. असेच काही दिवस निघून जातात. राज तन्वीसोबत खूप तुटक तुटक वागत असतो, पण तिला काही कळत नाही. तीसुद्धा त्याबद्दल त्याला काही विचारत नाही. एक दिवस ऐश्वर्याला राजच्या दुसऱ्या अफेअरबद्दल कळतं. तिला खूप वाईट वाटतं. तन्वीला याबद्दल कसं सांगावं हेच तिला कळत नाही. पण तरीही हिंमत करून ऐश्वर्या तन्वीला सर्व सांगण्याचा निर्णय घेते. तन्वी, अगं ऐक ना, मला तुला काही सांगायचं आहे. ऐश्वर्या, काय गं, सांग ना, काय झालं? आणि तुझा चेहरा का असं उतरलाय? भांडण वगैरे झालं की काय आमच्या जिजूंसोबत? तन्वी. तन्वी मुद्दाम ऐश्वर्याला चिडवायला म्हणत असते. तन्वी, अगं मला तुला असं सांगायचं होतं की. ऐश्वर्या, अगं काय झालं, सांगणार आहेस का आता तू? तन्वी. ऐश्वर्या एक दीर्घ श्वास घेऊन तिला राजबद्दल सर्व एका दमात सांगून टाकते. ऐशू, मला सर्व माहीत आहे. म्हणजे डाऊट होता मला त्याच्यावर, फक्त माझ्याकडे काही प्रूफ नव्हतं. आज तू मला सांगितलेस ते खूप बरं केलं. तन्वी, काय अगं तुला डाऊट होता तर तू मला काही बोलली का नाही? ऐश्वर्या, अगं तूच सांग, मी कसं बोलणार होते? राज आपला खूप चांगला मित्र होता. त्याच्याविषयी मला डाऊट आहे कसं आणि तो मला फसवत आहे ते. तू विश्वास ठेवला असता का माझ्यावर? तन्वी, खरं आहे तुझं, कदाचित मला खरं नसतं वाटलं. पण खरंच तन्वी, मला त्यावेळी असं वाटलं होतं की त्याचं तुझ्यावर खूप प्रेम आहे. मला माफ कर तन्वी, मीच तुला फोर्स केलं राजला हो म्हणण्यासाठी. I am very sorry Tanvi. Aishwarya, अगं वेडी आहेस का तू, काही पण विचार करते. मी कुठे म्हणले मी तुझ्यामुळे हो बोलले त्याला? अगं तो माझाही मित्र होता. पण खरं सांगू ऐशू, माझ्या मनात त्याच्यासाठी काही फिलिंग नव्हती. मी कायम त्याला एक मित्र म्हणून पाहिलं. मी सुद्धा त्यावेळी त्याला भावनेच्या भरात हो म्हणून खूप मोठी चूक केली. पण ऐशू, मी तुला यासाठी कधीही जबाबदार नाही धरणार. तू काळजी करू नकोस. तू माझी इतकी चांगली मैत्रीण आहे, मला माहीत आहे तू माझ्यासाठी चांगलाच विचार करशील. तन्वी, तू खूप छान आहेस तन्वी, खरंच, म्हणून तू माझी मैत्रीण आहेस. आणि राहिला प्रश्न राजचा.
त्याला तर मी असा धडा शिकवेल ना, पहा तू. ऐश्वर्या, अगं हो हो, किती चिडशील. मला काय वाटतं माहीत आहे का, जाऊ दे ना त्याला त्याच्या मार्गाने, उगीच आपण अडथळा नको बनायला. मला मात्र खूप समाधान वाटलं की मी मात्र सुटले. तन्वी. आज तन्वीच्या चेहऱ्यावर वेगळंच समाधान आणि आनंद झळकत होता. तेवढ्यात ऐश्वर्या बोलली, हो का ताईसाहेब, असं कुठं सुटशील तू, कोणी ना कोणी असेलच ना जो आमच्या राजकुमारीचं मन जिंकेल. असं बोलून हसू लागली. ए चल, काहीतरीच असतं तुझं, कुठला विषय तू कुठे घेऊन जातेस. चल आता, नाहीतर घरी जायला उशीर होईल. तन्वी दोघीही आपल्या घरी निघून आल्या. आज तन्वी घरी आल्यावर खूप शांत होती. तिच्या डोक्यात विचारांचा काहूर उठला होता. नकळत का होईना पण तिने राजबद्दल विचार करायला सुरुवात केली होती. तिला असं वाटत होतं की राज तिचा एवढा चांगला मित्र असूनही असं का वागला तिच्यासोबत. पण नंतर तिने सर्व विसरून एक नवीन सुरुवात करण्याचे ठरवले. त्या विचारात तिला कधी झोप लागली कळलंच नाही. आज गणेश चतुर्थी होती. आज तन्वीच्या घरी गणपतीचे आगमन होणार होते. घरात अगदी उत्साहाचं वातावरण होतं. तिचा दादा दरवर्षी खूप छान आणि नवीन प्रकारची गणेश मूर्ती आणत असत. यावेळी सुद्धा दादाने खूप छान मूर्ती आणली होती. गणेशजींचं आगमन झाले. आईने दादाला बाहेरच थांबवले आणि गणेशजींच्या मूर्तीवरून भाकर तुकडा ओवाळून दादाला आतमध्ये घेऊन गणेशजींची स्थापना केली. सगळ्यांनी मिळून आरती केली. आज बाप्पाच्या आगमनाने घरात अगदी चैतन्यमयी वातावरण होतं. आजचा दिवस खूप छान गेला. तन्वीच्या घरी 10 दिवसांचा गणपती असतो. तन्वीची आई प्रत्येक दिवशी नवीन प्रकारचे मोदक बनवत असते. शेवटच्या दिवशी गणपतीची पूजा असते आणि 11व्या दिवशी विसर्जन होतं. गणपती उत्सवाचे दिवस संपले होते. आज 11वा दिवस होता. गणपतीची मिरवणूक तन्वीच्या घरासमोरून जात असत. सर्व काम आवरल्यावर तन्वी घराच्या टेरेसवर मिरवणूक पाहण्यासाठी गेली होती. मिरवणुकीच्या लाईट्समध्ये सुद्धा तिचा चेहरा खुलून दिसत होता. तेवढ्यात समोरच्या घरातील टेरेसवरून तन्वीच्या मैत्रिणीने तन्वीला तिच्या इथे बोलावून घेतलं. तन्वी तिच्याकडे जायला निघाली. तिच्याकडे जाताना खूप गर्दी होती. गर्दीमुळे तिला जाताना खूप धक्के लागत होते. त्यामुळे तिला पलीकडे जाणं खूप कठीण झालं होतं. ती एकदम गर्दीच्या मध्ये अडकली होती. तिला काही सुचत नव्हतं. या सर्व गोंधळात तिला अचानक जाणवलं की ती आपोआप समोर ढकलली जात आहे आणि कोणीतरी तिला मागून कव्हर करून तिला गर्दीच्या बाहेर काढत आहे. गर्दी असल्यामुळे तिला त्याचा चेहरा नीट दिसत नव्हता. फक्त एवढं लक्षात आलं की तो कोणीतरी मुलगा आहे. त्याने एकदाच तिला बाहेर काढलं. तन्वी त्याचा चेहरा पाहण्यासाठी मागे फिरली, पण लाईट्सच्या उजेड एकदम डोळ्यांसमोर येत असल्यामुळे त्याचा चेहरा दिसला नाही. त्याने हळूच तिच्या कानात विचारलं, तुम्ही ठीक आहे ना? त्याच्या अशा अचानक जवळ येण्याने तन्वी एकदम भांबावून गेली. तिने त्याच्याकडे पाहिलं आणि एकटक पाहतच त्याला नाही म्हटले. तसा त्याने एक स्माईल करून तिथून जाऊ लागला. तन्वी मात्र त्याच्या पाठमोऱ्या आकृतीकडे अगदी तो नाहीसा होईपर्यंत पाहत होती. तो गेल्यानंतर ती सुद्धा तिथून निघून गेली. मानव हा एक श्रीमंत घरातील मुलगा. दिसायला एकदम छान, गोरापान, उंची 5 फूट 8 इंच, भारदस्त छाती आणि पिळदार शरीरयष्टी. त्याचा चालण्यात आणि बोलण्यात एक वेगळाच रुबाब होता. डोळ्यात एक वेगळीच चमक. असा आहे आपल्या कथेचा नायक मानव. त्यांचा स्वतःचा बिझनेस होता.
मानव खूप मेहनती होता. तो बिझनेससाठी खूप मेहनत घेत असे. इकडे तन्वी मात्र त्याच्या विचारात पूर्णपणे गढून गेली होती. तिला सारखे ते क्षण आठवत होते. त्याचं तिला असं कव्हर करणं, एकदम काळजीने तिला गर्दीतून बाहेर काढणं, त्याचं हळूच कानाजवळ येऊन बोलणं, त्याचा तो स्पर्श काही वेगळा भासत होता. त्या स्पर्शाने तन्वी खूप सुखावून गेली होती. ती सारखा तो क्षण आठवून लाजत होती. पण त्याचवेळी तिच्या डोक्यात वेगवेगळे प्रश्न गर्दी करत होते. तो मुलगा कोण होता? आपण त्याचा चेहरा पाहायला हवा होता. आता तो मला पुन्हा केव्हा भेटेल? जर आपल्या समोरून गेला तर आपल्याला त्याला ओळखता येईल का? असे अनेक प्रश्न तिला सतावत होते. त्याचा विचार करत करतच तिला झोप लागली. मानव, रे मानव, कुठे आहेस तू? मानवची आई. मानवची आई आनंदीबाई. अगदी मायाळू व्यक्तिमत्व. कोणालाही लगेच आपलंसं करणाऱ्या. सर्वांना खूप प्रेम व माया करणाऱ्या. पण तितक्याच शिस्तबद्ध. त्यांना आपल्या कामात कुठल्याही प्रकारचा बेशिस्तपणा चालत नसे. वेळप्रसंगी ओरडायला सुद्धा कमी करत नव्हत्या. पण तरी त्यांचा स्वभाव खूप छान होता. खूप समजूतदार होत्या. मानववर त्यांचा खूप जीव होता. मानवही त्यांच्या शब्दाबाहेर नव्हता. मागील 2 महिन्यापासून त्या काही कामासाठी गावी गेल्या होत्या. आज त्या पुन्हा आपल्या घरी आल्या होत्या. आल्यावर त्यांनी मानवला आवाज दिला. मानव त्यांच्या आवाजाने बेडरूमच्या बाहेर आला. जिन्यावरून खाली येतच तो बोलला, अगं आई, कशी आहेस आणि कधी आलीस? किती दिवसांनी पाहतोय तुला. मानव. मानव आईच्या पाया पडला आणि तिला मिठी मारली. आई, बरं झालं तू आलीस. मला करमतच नाही गं आई तुझ्याशिवाय. तू मला असं सोडून नको जात जाऊस. मानव. नाही बाळा, आता मी नाही जाणार लवकर. ओके? मानवची आई. आई, तू काही खाल्लंस की नाही? आत्ताच आली आहेस ना? थांब, मी तुझ्यासाठी काही खायला आणतो. मानव. अरे कशाला, मी घेते, राहू दे तू. मानवची आई. मानव आईचा हात धरून तिला खुर्चीत बसवतो. आई, तू आत्ताच आलीस ना, दमली असशील ना, बस तू, मीच काहीतरी तुझ्यासाठी छान नाश्ता, नंतर तुलाच करायचा आहे सर्व. मानव. अरे असं कसं, मी तर थोडेच दिवस करेल, नंतर मात्र मी करणार नाही बरं. मानवची आई. मानवने चमकून आईकडे पाहिलं. त्याची आई गालातल्या गालात हसत होती. त्याला काही कळत नाही. मानवची आई त्याला हळूच विचारते, काय रे मानव, एक सांग, कोण आहे ती मुलगी जिच्यामुळे माझा मुलगा एवढा ग्लो करत आहे? मानवची आई. आईने असं विचारल्यावर मानव कालचा घडलेला प्रसंग आठवतो. तन्वीचा तो गोंधळलेला चेहरा, त्याच्याकडे एकटक पाहताना तिचे लाईटमध्ये चमकणारे डोळे, त्याचा चेहरा दिसावा म्हणून नाहक प्रयत्न करणारी तन्वी त्याला आठवते व त्याच्या चेहऱ्यावर हलकं हसू येतं. मानवची आई त्याचे हावभाव टिपत होती आणि त्यांनी लगेच ओळखलं काहीतरी गडबड आहे. मानवकडे पाहून त्या हसू लागल्या. त्यांनी त्याला आवाज दिला, काय मग, कोण आहे ती, कशी दिसते, कुठे राहते, तिचं नाव काय आहे? मानवची आई. त्यांच्या आवाजाने मानव भानावर आला. अगं आई, काहीतरीच काय तुझं, माझं असं काही नाही आणि असतं तर तुला सांगितलं नसतं का? तुझ्यापासून काही लपवलं आहे का आई मी? असं म्हणत मानव मान खाली घालून लाजून जातो. त्याला असं पाहून मानवची आई बोलते, बाळा, मी तुला तुझ्यापेक्षा जास्त ओळखते. तू कधी आनंदी असतो, कधी दुःखी असतो, मला लगेच कळतं, समजलं का?
बरं चल सांग आता कोण आहे ती लकी गर्ल? अगं आई, ते मलाही माहीत नाही कोण आहे ती. असं बोलून मानव आईला कालचा घडलेला सर्व प्रसंग अगदी जसाच्या तसं सांगतो. काय मग साहेब, कधी आणताय सुनबाईला घरी? मानवची आई. अगं आई, सुनबाई काय लगेच, मी तिला नीट ओळखतही नाही आणि तुझं आपलं लगेच सुनबाई. काहीतरी असतं तुझं. असं बोलून मानव हसू लागतो. माझ्या मुलाची चॉईस आहे, मला माहीत आहे ती छानच असेल. मला माझ्या मुलावर खात्री आणि विश्वास दोन्ही आहे. मानवची आई. तसं मानव हसतो आणि किचनमध्ये जातो. आईसाठी नाश्ता आणतो. ते दोघेजण मिळून नाश्ता करतात. नाश्ता झाल्यावर मानव आईला सांगून ऑफिसला निघून जातो. इकडे तन्वी आज उशिरा उठते. काल मिरवणूक बघताना तिला उशीर झाल्यामुळे झोपायला लेट होतं. ती लवकर उठून कॉलेजला जायची तयारी करते. ती व तिची आई दोघी सोबतच घराबाहेर पडतात. आई तिला कॉलेजला सोडून जॉबवर निघून जाते. दिवसामागून दिवस जात होते. तन्वी मन लावून अभ्यास करत होती. एकदाची तिची 12वी संपली. चांगल्या मार्काने पास झाली. तिच्या घरच्यांनी तिला पुढील शिक्षणासाठी पुण्यात तिच्या मामाकडे पाठवलं. पुण्यात तिचं शिक्षण छान चालू होतं. 3 वर्ष कसे पटकन निघून जातात कळत सुद्धा नाही. या सर्वांमध्ये ती मानवचा तो क्षण विसरू शकत नाही. अजूनही कधी तो प्रसंग आठवला की तिचे गाल लाल होत असे. तो एक क्षण आठवून ती स्वतःशीच हसत असे. इकडे तसंच काहीसं मानवचं झालं होतं. मानवला सुद्धा तो क्षण आठवून त्याच्या मनात गुदगुल्या होत असे. पण आता त्या गोष्टीला 3 वर्षे उलटून गेली होती. त्यानंतर ते एकमेकांना कधीच दिसले नाही. मानवने तिला शोधण्याचा प्रयत्न केला पण तिचं नावही माहीत नसल्याने त्याच्या हाती काही लागले नाही. तन्वीचे बीकॉमचे तिसरे वर्ष संपले होते. ती आता पुन्हा तिच्या घरी आली होती. तिचा बीकॉमचा रिझल्ट लागला. ती चांगल्या मार्काने पास झाली होती. तिला पोस्ट ग्रॅज्युएशन करायचं होतं. पण आता तिला आई वडिलांना कष्ट करू द्यायचे नव्हते. म्हणून तिने जॉब करून शिक्षण पूर्ण करायचे ठरवले. तिने नोकरी.कॉमवर जॉब करण्यासाठी प्रोफाईल बनवलं आणि जॉबसाठी अर्ज केला. तिला खूप ठिकाणाहून जॉब ऑफर्स आलेल्या, पण ते सर्व खूप दूरचे जॉब होते. तिला आता तिच्या आई वडील आणि दादाला सोडून कुठे जायचं नव्हते. म्हणून तिने जवळपासच जॉब शोधला. त्या ठिकाणी तिने जॉबसाठी ॲप्लिकेशन केलं. 2-3 दिवसांनी तन्वीला तिथून इंटरव्ह्यूसाठी बोलवण्यात आलं. तन्वी तर आनंदाने उड्याच मारू लागली, पण थोडं टेन्शनही होतं. तर फ्रेंड्स, कथेचा पहिला भाग कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. धन्यवाद.